भारतभूमीला प्राचीन काळापासूनच वीर, शूर आणि मुत्सद्दी स्त्रियांचा वारसा लाभला आहे. याच परंपरेतील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी नाव म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे शौर्य, मुत्सद्देगिरी, त्याग आणि लोककल्याणकारी कार्याचा एक दैदिप्यमान अध्यायच आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सतराशे पंचवीस साली अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी गावात जन्मलेल्या अहिल्याबाईंचे वडील म्हणजे मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. त्यांचे बालपण अतिशय साधे आणि संस्कारमय वातावरणात गेले. त्यांचा विवाह इंदूरचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव यांच्याशी झाला. सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंमधील बुद्धिमत्ता, राजकारण, समाजकारण समजून घेण्याची क्षमता लवकरच ओळखली. त्यांनी अहिल्याबाईंना युद्धनीती, राजकारण आणि प्रशासनाचे धडे दिले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली अहिल्याबाईंनी शासन व्यवहार आणि राज्याच्या कारभाराची बारकाईने माहिती घेतली. सतराशे चोपन्न मध्ये कुम्हेरच्या युद्धात पती खंडेराव यांच्या अकाली मृत्यूनंतर अहिल्याबाईंवर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र त्यांनी हिंमत न हारता स्वतःला सावरले. नंतर सतराशे सहासष्ट मध्ये सासरे मल्हारराव होळकर यांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी राज्याची सूत्रे हातात घेतली. त्यावेळी मराठा साम्राज्यात अस्थिरता होती आणि राज्याला अनेक संकटांचा सामना करावा लागत होता. अशा कठीण परिस्थितीतही अहिल्याबाईंनी मोठ्या धैर्याने आणि मुत्सद्देगिरीने राज्याचा कारभार सांभाळला. राज्याच्या प्रशासनात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी सैन्याची पुनर्रचना केली, कायदा आणि सुव्यवस्था कठोरपणे लागू केली. त्यांच्या राज्यात कोणीही अपराधी सुटला नाही. त्यांनी करप्रणाली सुटसुटीत आणि लोकाभिमुख केली, ज्यामुळे शेतकरी सुखी झाले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे राज्याचा आर्थिक विकास झाला. एका बाजूला त्या कुशल प्रशासक होत्या, तर दुसऱ्या बाजूला एक कणखर योद्धा होत्या. त्यांनी अनेक लढायांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. त्यांनी शत्रूला कधीही न जुमानता शौर्याने त्यांचा सामना केला. गोहदाच्या राणाने इंदूरवर हल्ला केला तेव्हा अहिल्याबाईंनी स्वतः सैन्याचे नेतृत्व करून त्याला हरवले. अहिल्याबाई होळकर यांचे सर्वात मोठे योगदान हे त्यांच्या धार्मिक आणि मानवतावादी कार्यांमध्ये आहे. त्यांनी केवळ आपल्या राज्याचीच नाही तर संपूर्ण भारताची सेवा केली. त्यांनी अनेक तीर्थस्थळांवर मंदिरे, धर्मशाळा, घाट, विहिरी आणि रस्ते बांधले. त्यांनी काशी येथील विश्वेश्वराचे मंदिर आणि सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला.
त्यांच्या या कार्यामुळे भारतीय वास्तुशिल्पाचा विकास झाला आणि धार्मिक स्थळांचे सौंदर्य वाढले. त्यांनी विधवांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला, अनाथ मुलांना आश्रय दिला, दुष्काळग्रस्त जनतेला अन्नधान्य वाटले आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण केले. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली. अशा या महान राणीचे निधन तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी वयाच्या सत्तराव्या वर्षी इंदूर इथे झाले. त्यांचा मृत्यू हा केवळ एका राणीचा मृत्यू नव्हता, तर तो एका युगाचा अंत होता. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते आणि एक समृद्ध, न्यायपूर्ण आणि दयाळू समाज निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन करते. त्यांचे नाव भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे आणि ते सदैव अमर राहील. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.